गुड पॉसिबिलिटी असते वीक पॉसिबिलिटी आणि एक्स्ट्रीमली विक पॉसिबिलिटी असते कोण कोणी सांगा हा अ गुड पॉसिबिलिटी हा अ वीक पॉसिबिलिटी आणि एक्स्ट्रीमली वीक पॉसिबिलिटी अशा किती पॉसिबिलिटी सांगा तीन आता जर तुम्हाला असं सांगितलं फेर इज मिसेस बोस फेर इज मिसेस कॅरे बोस असा प्रश्न विचारलाय व्हेर इज मिसेस बोस आणि मग उत्तर आहे सी मे बी असं केलंय हो का असं सी हा एकाच ह्याच्यात वागतो सी मे बी कमा करे असं करू सी मे अब्लिक रे माइट अब्लिक रे कुड बी हटेंडिंग ए डबल टी ई एन डी आय एन सी अटेंडिंग द पॅरेंट टीचर मीटिंग पी ए आर एन आरईन पॅरेंट टीचर टी ई ए सी एच ई आर टीचर मीटिंग एम डबल ई टी आय एन जी आता हि सगळे काय दाखवत ही सगळं मे मे बी मे माईट कुड काय दाखवतं रे पॉसिबिलिटी मग आता त्याच्या खाली आहे हि लिहिलाय फेरीज लिहिज खाली फेर, फेर मिसेस बोस ही एका वाक्यातल्या तीन तीन वाक्य लिहू नका पेरेंट टीचर मीटिंग अड पॉसिबिलिटी मे सजेस्ट एस यू डबल जी, जी सजेस्ट अ गुड पॉसिबिलिटी जी डबल ओ ुड पॉसिबिलिटी माइटीएसटी माईट सजेस्ट अ विक पॉसिबिलिटी एम आय जी एच टी माइट सजेस्ट अ विक कॅरे पॉसिबिलिटी कडले गुड सजेस्ट would suggest an extremely a n an extremely e x t r e m e l y extremely weak possibility and uh, extremely weak uh, possibility आता सांगितलं द ड्रग्ज माइट बी स्प्युरियस एकूण ती पॉसिबिलिटी सांगा द ड्रग बी स्प्युरियस विक पॉसिथ द ड्रग्ज गुड बी इज प्युरियस एक्स्ट्रीमली वीक पॉस्टली द ड्रग्ज मे बीज प्युरियस गुड पॉसिथ या बाकीचं मी समजून सांगत नाही बरोबर आहे का